छत्रपती शिवाजी स्मारक हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी देशासाठी भूषण आहे आणि छत्रपती महाराजांच्या पवन पो, स्पर्शाने झालेल्या या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोरच हे स्मारक होत आहे खर तर ते त्या स्मारकाला या एक स्मारक झालं होतं परंतु दुर्दैवाने त्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि ते स्मारक कोसळलं होतं आज कोसळलेल्या ठिकाणी पुन्हा एकदा स्मारक होत आहे परंतु ते स्मारक होताना सुद्धा आज राजकीय लोक वेगवेगळ्या सत्ताधारी आहेत ते वेगवेगळ्या घोषणा आहेत खरं तर मी त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही जे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक होतं त्याचा अपमान केलात आणि ते स्मारक कोसळले आणि त्या ठिकाणी दुसरं स्मारक होत आहे त्यामुळे तुम्ही त्याचा मोठा श्रेय घेऊ नका तर जे स्मारक आहे ज्याचे ज्याच्या स्मारकांमुळे महाराजांची विटंबना झाली त्या ठिकाणी तुम्ही स्मारक मानता त्यामुळे तुम्ही सत्ताधाऱ्यांनी मोठ्या घोषणा रुळ न जाता ते स्मारक कसं चांगलं होईल यासाठी बघा त्यासाठी आमच्या नजर सहकार लागेल आम्ही त्यामध्ये राजकारण करणार नाही आमच्या नजर सहकार्य लागेल ते आम्ही निश्चित कर कर करू ऑपरेशन टायगर आपण कोकणातल्या नेत्यांच्यावरती विशेष लक्ष आहे ते खरंतर आपण बघितलं असाल की ऑपरेशन टायगरचं नाव दिलं आहे परंतु ऑपरेशन गद्दारी आहे कारण ज्यांना जे आज गेले नाहीत त्यांना आता पुन्हा गद्दारी करण्यासाठी गद्दार झालेले लोक भाग पाडत आहेत आपल्याला असेल की तुम्हाला भरभरून यश आहे मग ते लाडक्या बहिणीमुळे असेल हिवी असेल कटंगे बटंगे असेल परंतु तुम्हाला यश आहे ही वस्तुस्थिती आम्ही सुद्धा समजून घेतलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही विकास जी आश्वासन दिली ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आज दर आज खरंतर दुर्दैवाने संतोष देशमुखांचा हत्या होऊन आज सत्तरऐंशी दिवस झाले त्याचा आरोपी सापडत नाही आज आपण माहिती झालं की राज्यातील कृषी मंत्री शेतकऱ्यांना भेकारी म्हणतायत आज अशा सगळ्या गोष्टी आज खरंतर राज्यात राज्यामध्ये महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे पंख दिवसेंदिवस छाटत आहेत शिंदे गटाच्या आमदारांचे दिवसेंदिवस पंख दिवसें छाटत आहेत आणि त्यामुळे कुठेतरी लक्ष विचलित करण्यासाठी शिवसेना टायगर ही मोहीम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न ते करत आहेत परंतु काल उद्धवजींनी सांगितल्याप्रमाणे आजही उद्धवजी ठाम आहेत की आपण पुन्हा एकदा शिवसेना उभी करू आज आपण बोलले असाल की कोण कोण हे करतायत की उद्योजनी आरोप कोण करतायत ज्या एकनाथ शिंदेना उद्योजनी नेते बनवलंय ज्या एकनाथ शिंदेना उद्योजनी मंत्री बनवले आज उदय सामंत असून देत ते आज सांगतात एकना एकनाथ टायगर घरात उदय सामंत कधी आले शिवसेने उदय सामंतांना आपल्या उद्योजनी मंत्री केलाय त्यांना पक्षात प्रवेश घेतलाय आज असं एक जरी सांगा की जे आज उद्योजनी आरोप करतायत त्यांना उद्योजनी तिकीट दिलं नाही उद्योजनी त्यांना मंत्री केलं नाही आणि ते उद्धवजींना आरोप करत आहेत खरंतर आज त्यांना खात्री आहे की त्या लोकांना सुद्धा खात्री आहे की उद्धवजी जर आम्हाला एवढं मंत्री तर पुन्हा नवीन लोकांना ते आमदार करतील मंत्री करतील वेळ जाईल परंतु आम्हाला पण खात्री आहे की आम्ही पण त्या सगळ्या महाराष्ट्र आम्हाला निश्चित न्याय देईन आणि आम्ही त्या पद्धतीने काम करू आणि पुन्हा एकदा शिवसेना उभारू प्रयत्न सुरू नाही आता काल सुद्धा शिवसेनेने त्यांची बैठक झाली आज उद्धवजी सुद्धा कार्यकर्त्यांना बैठका घेत आहेत उद्धवजी महाराष्ट्रभर दौरा या ठिकाणी करतील खरंतर पराभव झाल्यानंतर आणि आपण बघित असेल की कार्यकर्त्यांमध्ये शिथिलता येते कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना नवीन प्रोग्राम द्यावा लागेल तो या ठिकाणी उद्धवजी महाराष्ट्राखाली सुरू होईल आणि लोकांचे प्रश्न जे आहे आज आझादींनी राज्यामध्ये प्रत्येक प्रीपेड मीटर या ठिकाणी स्वतःचा सुरू केलेले आहेत हे अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांना आता लाईट लाईट मिळत नाही वीज मिळत नाही आज लाडक्या बहिणीचे नऊ लाख अर्ज पहिले पाच लाख झाले आता नऊ लाख झाले आता ही संख्या कितीवर थांबेल आणि त्यामुळे सगळे प्रश्न घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत नाही नाही आता उद्या भराडी देवीची यात्रा आहे अशा यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रातले नेते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे येत आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो उद्या पण सगळ्या लोकांनी येऊन देत त्या बाबतीत आमचं राजकारण काय असणार नाही आम्ही त्यांचं स्वागत करू आणि आम्ही पण त्या ठिकाणी आमच्या शिवसेनेत सुद्धा महाराष्ट्र तर प्रत्येक शिवसेनेत त्या यात्रेला येत असतो महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या विविध भागात ते सुद्धा येतील त्यांच्यासुद्धा सुद्धा आम्ही स्वागत करू खरं तर काही मार्ग आहेत मार्च पासून दौरा उद्योजींचा ठरेल दौऱ्याचं नियोजन उद्योजक करतायत लोकांना भेटतायत आणि लोकांना आम्ही पुन्हा एकदा उभं करण्याचा लोकांना एकदा पुन्हा विश्वास देण्याचं काम आम्ही या ठिकाणी आम्ही निश्चित करणार आहोत एसटी साठी लोकप्रिय केलं प्रताप सरनाईक आता काही गोष्टी प्रताप सरनायकांच्या हातातच नाही त्यांच्या एसटीचा सीओ त्यांच्या हातात ठेवलाय त्यामुळे प्रताप सरे एसटी मध्ये काय चाललंय त्यामध्ये बदल करण्याचा कुठलाही अधिकार राहिला नाही ते सगळे अधिकार मुख्यमंत्र्यांकडे आहेत त्यामुळे ते काय बोलतात त्याच्याकडे आपण लक्ष देण्याची गरज नाही धनंजय मुंडेची तब्येत लवकर ठेवू एखादा माणूस आजारी पडतो परंतु आजारी पडायच्या आधीच पन्नास चाळीस पन्नास दिवसांच्या खात्यात आरोप होतात त्या आरोपाला त्यांनी कधी उत्तर दिलं नाही त्यामुळे आता त्यांच्या आरोपांना उत्तर देण्याची अपेक्षा नाही कोकणांवर दर दिवशी आरोप होत आहेत आज ते पंडित हे येणार होते कोल्हापुरात मला कळलं परंतु ते आता लोकांपासून दूर होत आहेत आणि त्यामुळे या सरकारमध्ये ज्याप्रमाणे गेल्या सरकारमध्ये संजय राठोड सारखे मंत्री वादग्रस्त तसे या सरकारमध्ये आहेत परंतु त्या सरकारना सगळ्यांचा अभय आहे कोणी या ठिकाणी त्यांना हे करण्याचा प्रयत्न ना करत नाहीत राजीनामा देण्याचा कोण सांगत नाहीत त्यामुळे सुधारणा ना आणण्याचा प्रयत्न ना करत नाहीत आणि त्यामुळे आता सरकार माझी तर विरोधी ते पक्षाविरोध की त्यांनी तुम्ही कोणचा राजीनामाच मागू नका नाही नाही खर तर आपण बघित असाल की उद्धवजींना एखाद्या शिवसेनेत जरी केला आज गेलेल्या शिवसैनिकांतर ताबडतोब बातमी आज अशी उद्योजना धक्का तर एवढे धक्के बसून सुद्धा पुन्हा का धक्का धक्कादाना प्रयत्न कुठेतरी करच्या पाठीशी लोक आहेत आज महाराष्ट्रातील जनता उद्योजींच्या पाठीशी आहे राजकारणाच्या निवडणुकीच्या नियोजनामध्ये नियो आम्ही कुठेतरी कमी पडलो असो परंतु लोक आमच्यावर आहेत हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून